नमस्कार मैत्रिणींनो, तर कोणताही सीझन असो, जेवणाची चव दुप्पट वाढवणारी जवसाची चटणी आज मी बनवणार आहे. येथे मी एक वाटी जवस व्यवस्थित निवडून घेतले होते. हे जवस अगदी मंद गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जवस अगदी तडतडू द्यायचे आहेत. जवस व्यवस्थित भाजल्यामुळे चटणीची चव अगदी खमंग बनते. जवस भाजल्यानंतर ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. हे जवस जाडसर बारीक करून घेतले व त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ व थोडीशी लाल चटणी टाकून घेतली. चटणी आपल्या आवडीप्रमाणे टाकली तरीही चालते. मीठ आणि चटणी टाकल्यानंतर ते बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तयार झाली आहे जवसाची चटणी. जवस हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. साध्या सोप्या पद्धतीने अगदी खमंग चटणी येथे तयार झाली आहे. Thank you.